वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
भगवतीचा रस्ता बनला मृत्यूचा सापळा. विद्यार्थ्यांसह मान्यवरांचे रस्त्यात बेश्रमाचे झाड लावून अनोखे आंदोलन. माहूर तालुक्यातील मौजे भगवती येथे मुख्य रस्त्यावरून जाणारा रस्ता मृत्यूचा सापळा बनला असून नागरिकांचे दररोज अपघात घडत असल्याने शालेय विद्यार्थ्यांसह मान्यवरांनी रस्त्यात बेशर्माचे झाड लावून अनोखे आंदोलन केले. तर नुकतेच शिवसेनेत प्रवेश केलेले युवा नेते पिंटू पाटील वायफणीकर यांनी आंदोलनाला उपस्थित राहून पाठिंबा दर्शवत रस्त्याबाबतची माहिती थेट नामदार नितीन गडकरी यांच्याकडे पत्राद्वारे कळविल्याने खळबळ उडाली आहे. माहूर तालुक्यातील भगवतीला जाण्यासाठी जवळपास 10 वर्ष झाले रस्ता नाही. येण्या जाण्यासाठी नागरिकांचे हाल होत आहेत, तर अपघात घडत असल्याने नागरिकांचा जीव जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे शाळकरी मुलांनी सुद्धा आंदोलनामध्ये सहभाग घेऊन रस्त्याची मागणी केली. भगवती गावचे नागरिक संतप्त होऊन रस्त्यावर उतरणार असल्याची बातमी कळताच नुकतेच शिंदे सेनेत प्रवेश केलेले पिंटू पाटील वायफणीकर यांनी सदरील गावात जाऊन आंदोलनात सहभाग नोंदवत घटना आणि रस्त्याबाबतची माहिती पत्राद्वारे थेट नामदार नितीनजी गडकरी यांच्याकडे पोहोचविली असल्याने जिल्हा परिषद बांधकाम विभाग, पंचायत समिती बांधकाम विभागाने या रस्त्याला तात्काळ दुरुस्त करत रस्ता चालणे योग्य बनवावा अशी मागणी भगवती वायफणे गावकऱ्यांकडून करण्यात आली आहे. वंदे महाराष्ट्र TV news media प्रतिनिधी पंकज जयस्वाल, नांदेड.
नमस्कार सर्वांना. आज आम्ही माहूर तालुक्यातील अतिशय आदिवासी डोंगराळ भागामधून आमचं हे सारखणी ते भगवती रस्ता आहे. या रस्त्यामध्ये बघू शकता आपण किती प्रकारचे असे खड्डे आहे. हा, हे बघा किती प्रकारच्या चाकोल्या दिसत आहेत. हे दाखवा, चाकोल्या दाखवा हे. हा? हे बघा किती मोठे चाकोले आहे. हे बघा, हे बघा. आता कसं काय करायचं? एका महिन्यामध्ये जवळपास या रोडला 15 ते 20 ॲक्सिडेंट होत आहेत. सकाळीच एक ॲक्सिडेंट झाला आणि मला फोन आला की आमचा हात तुटला, कोणाचा पाय तुटत आहे. कसं करायचं, काय करायचं मायबाप सरकार? हे बघा लेकरं, शाळेत जाणारे लेकरं हे सुद्धा आंदोलनामध्ये आलेलं आहे. यांनी सर्व रस्ता चक्का जाम केलेला आहे. यांचं म्हणणं आहे जोपर्यंत आम्हाला रस्ता भेटत नाही हा तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही. हे बघा लहान लहान लेकराचे सुद्धा आंदोलनामध्ये उतरलेले आहे मित्रांनो. हे बघा गड्डे बघा, रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते. हे किती मोठी दयनीय अवस्था झालेली आहे. सरकारचं जरा सुद्धा लक्ष नाही. आणि जे आपले अधिकारी कर्मचारी असतात हे काय करायला काय नाही आहेत की नाही आमच्या तालुक्यामध्ये आम्हाला समजायला मार्ग नाही. आमचा तालुका आदिवासी डोंगराळ भागामधला असल्यामुळे असंख्य गावामध्ये ह्याच विविध प्रकारच्या अडचणी येत आहे. हा रस्ता जर तात्काळ मंजूर झाला नाही, समस्त गावकऱ्याचं म्हणणं आहे की बाबा जोपर्यंत आमचा रस्ता होणार नाही तोपर्यंत कोण्याही लोकप्रतिनिधीला आमच्या गावामध्ये आम्ही येऊ देणार नाही. तरी यांची विशेष अशी दुसरी मागणी आहे की एक तर रस्ता द्या, नाहीतर आमच्यासाठी ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करून द्या, असे सगळ्या युवा प्रतिनिधी मुलांचं म्हणणं आहे. मित्रांनो लक्षात घ्या. आणि गडकरी साहेब तुम्हाला कळकळीची हात जोडून विनंती आहे, बाकीच्याकडे आमचं लक्ष नाही, फक्त आमचं लक्ष तुमच्याकडे आहे. आमची मागची मागणी तुम्ही पूर्ण केलेली आहे आणि असंख्य खेडेगावातील रस्ते आपण मंजूर करून मार्गी लावावे आणि जे अधिकारी कर्मचारी झोपेचं सोंग घेऊन बसलेले आहे त्याला जागे करून हा कामी लावा, हीच आमची सगळ्याची मनापासून इच्छा आहे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.